अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. बघता ना, बघाच आठ मे आज चैत्र महिन्यातील शेवटची दर्श अमावस्या. अगदी प्रत्येकाच्या घरामध्ये सकाळपासून सेवांची उपायांची सुरुवात नक्कीच झाली असेल, कारण आजची अमावस्या जी आहे ती उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. बघा, अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. त्यामुळे या दिवशी घरात सकारात्मकता आणण्यासाठी, घरात बरकत आणण्यासाठी, घराची भरभराट होण्यासाठी तुम्ही जे उपाय करता ते सगळेच उपाय हे अत्यंत प्रभावी असतात. पण त्यासोबत अमावस्येचा जो दिवस आहे ना, तो नकारात्मक शक्तींचा नाश करण्यासाठी, घराची बांध खुली करण्यासाठी, घरामध्ये जर काही वाईट शक्ती असतील, कुणाची काही नजर लागलेली असेल, काही श्राप लागलेले असतील, घरामध्ये जर कुठल्याही व्यक्तीला काही पितृदोष असेल, वास्तुदोष लागलेला असेल, ह्या सगळ्या दोषांतून निवारण करण्यासाठी किंवा सगळ्या दोषातून मुक्तता मिळवण्यासाठी अमावस्येचा प्रत्येक उपाय हा लाखात एक असतो. यातीलच एक विशेष महत्त्वाचा उपाय मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जो अमावस्या तिथीला तुम्हाला करायचा आहे. बघा, आज रात्री, आज ॲक्च्युली संध्याकाळी तुम्हाला कापरासोबत या काही वस्तू जाळायच्या आहेत आणि या वस्तूंचा धूर तुम्हाला तुमच्या घरात करायचा आहे. या वस्तू कापरासोबत जळल्याने किंवा या वस्तूंचा धूर घरात झाल्याने तुमच्या घरामधील नकारात्मक शक्ती जी आहे ती संपून जाईल. घरामधील जी काही वाईट बाधा असेल, कुणाचा काही जर दोष श्राप लागलेला असेल तर त्यातून मुक्तता होईल, घराची बांध खुली होईल आणि घरामध्ये सतत सकारात्मकता येत राहील. चहू बाजूने तुमच्या घरामध्ये सुख येईल, समृद्धी येईल, पैशांचा जो ओघ आहे तो वाढत जाईल. जिथे जिथे पैशांचे मार्ग अडले होते ते सगळे मार्ग खुले होतील. चहू बाजूने तुमच्या घरामध्ये धन आकर्षित होईल. बघा, उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे जो अमावस्या तिथीलाच आपल्याला करायचा आहे. बऱ्याच वेळा घरामध्ये पितृदोष लागलेला असतो. आता असं नाही की आत्ताच कोणीतरी वारलेला आहे आणि त्याचा दोष लागलेला आहे. तुम्ही सांगाल की ते आमच्या घरात कुणीच असं वारलेलं नाही, मग आम्हाला कसा पितृदोष लागेल? तीन पिढ्यांच्या अगोदरपासूनचा पितृदोष असतो. आता तीन पिढ्यांमध्ये कुणी ना कुणी आपल्या घरातलं गेलेलंच असतं, मग त्याचा चुकून मकून आपल्याला दोष लागतो. बऱ्याच वेळा तो दोष मोठा असतो, मग घरात अपघात घडतात, सतत संकटे येतात, विघ्न येतात, घरामध्ये सतत आजारपण येतं, एखाद्या व्यक्तीचा विवाह जुळत नाही, नोकरी मिळत नाही, धन जे आहे ते धनप्राप्ती त्याला होत नाही. जेव्हा पितृदोषाचा त्रास खूप जास्त असतो ना, तेव्हा हे सगळे अडथळे असतात. बऱ्याच वेळा तो कमी असतो तेव्हा आपल्याला काही एवढं कळत नाही, पण तो हळूहळू वाढत जातो. अमावस्येच्या दिवशी केलेल्या उपायांनी पितरांच्या ऋणातून मुक्तता मिळते, पितृ तृप्त होतात. कितीही मोठा पितृदोष लागलेला असेल ना, त्यातून मुक्तता होते. आत्ता जो उपाय तुम्हाला सांगणार आहे या उपायाने पितृदोषातूनही मुक्तता होईल, पितृ शांतही होतील, पितृ आशीर्वादही देतील आणि त्यामुळेही तुम्हाला असंख्य पटीने त्याचा लाभ होईल.
आता काय उपाय आहे, कसा करायचा आहे, सगळंच पुढे व्यवस्थित सांगते. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा आपल्याला काय करायचंय तर <clears throat> हा जो उपाय आहे तो संध्याकाळी साडेसहा ते साडेआठच्या दरम्यान किंवा साडेनऊच्या आतमध्ये हा उपाय आपल्याला करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला लागणार आहे चार पाच कापराच्या वड्या आणि त्याच्यासोबत एक भांड, ज्यात नेहमी तुम्ही कापूर जळता ते भांड घेतलं तरीही चालेल. ठीक आहे. यामध्ये सगळ्यात अगोदर अख्ख्या असणाऱ्या अक्षदा घालायच्या आणि त्याच्यावरती चार पाच कापराच्या वड्या ठेवायच्या. त्याच्यानंतर काय करायचं तर एक प्लेट घ्यायची आणि त्या प्लेटमध्ये एक चिमूटभर पिवळी किंवा काळी मोहरी घ्यायची. त्याच्यानंतर तुम्हाला याच्यामध्ये थोडेसे काळ्या रंगाचे जे तीळ असतात ते तीळ घ्यायचे आहेत. सात मोजून अख्ख्या ज्या काळ्या मिऱ्या असतात ह्या काळ्या मिऱ्या घ्यायच्या आहेत आणि त्याच्यासोबत थोडंसं खड्याचं मीठ घ्यायचं किंवा बारीक मीठ घेतलं तरीही चालेल. सोबत एक तमालपत्र घ्यायचे. ह्या वस्तू तुम्ही एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या, त्याच्यानंतर ते हातात घ्यायच्या आणि घरामध्ये असा एखादा व्यक्ती असेल ज्याचा विवाहच जुळत नाहीये किंवा असा एखादा व्यक्ती जो खूप बाधित आहे, सतत त्याच्या पाठी आजारपण झालेला आहे, तर ह्या सगळ्या वस्तू हातामध्ये घेऊन त्या व्यक्तीवरून उतरवायच्या. सात वेळा उतरवायच्या, पुन्हा त्या प्लेटमध्ये ठेवायच्या. पुन्हा तुमच्या घरात एखादं तुमचं लहान बाळ असेल जे सतत किरकिर करतंय, चिडचिडपणा करतंय, हट्टीपणा करतंय, तर सेम अशाच वस्तू दुसऱ्या प्लेटमध्ये घ्यायच्या आणि त्या दुसऱ्या वस्तू घेऊन त्या लहान बाळावरून त्या उतरवायच्या आणि पुन्हा त्या दुसऱ्या प्लेटमध्ये ठेवून द्यायच्या. प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत. ठीक आहे, एकच वस्तू सगळ्यांवरून नाही, प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या आहेत. घेऊन झाल्या, सगळ्यांवरून हे उतरवून झालं की त्याच्यानंतर काय करायचं, घराच्या दक्षिण दिशेला बसायचं. घरा घराच्या आतमध्ये जो दक्षिण भाग असेल त्या दक्षिण भागामध्ये बसायचं, कापूर पेटवायचा, कापूर प्रज्वलित करायचा आणि जसं कापूर पेटायला लागेल तसं ज्या वस्तू तुम्ही घेतलेल्या त्या थोड्या थोड्या त्याच्यात टाकायच्यात. अगोदर एकाच व्यक्तीच्या वस्तू घालायच्या, त्या पेटायला लागल्या, प्रज्वलित झाल्या, त्याचा धूर व्हायला लागला की दुसऱ्या वस्तू घ्यायच्या, त्या त्याच्यामध्ये टाकायच्या. अशा सगळ्या एक एक करून सगळ्या प्लेटमधल्या ज्या वस्तू आहेत ते त्याच्यामध्ये घालायच्या आणि हे पेटत असताना, प्रज्वलित होत असताना फक्त ओम पितृदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा. भले तुम्हाला कोणाचा श्राप लागलेला असेल, घरात कलह असतील, पती पत्नीचा पटत नसेल, काहीही त्रास असेल तरीही तुम्हाला फक्त ओम पितृदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि सगळं जळेपर्यंत तुम्हाला तिथेच बसून राहायचं आहे. वरती अजून चार पाच कापराच्या वड्या ठेवल्या तरीही चालेल. जेव्हा हे सगळं जळून जाईल, याची पूर्ण जी राख आहे ती राख होईल, तेव्हा काय करायचं, ही विभूती, ही राख काढायची आणि ती घराच्या बाहेर घेऊन जायची. घराच्या बाहेर दक्षिण दिशेला ती फेकून द्यायची. जेव्हा तुम्ही घरामध्ये प्रवेश कराल तेव्हा स्वच्छ पाणी पायावरती हातावरती ओतायचं, हातपाय धुवून मग घरामध्ये प्रवेश करायचा. बघा या उपायाने तुमच्या घराची बांध खुली होईल. ह्या ज्या सगळ्या वस्तू तुम्हाला सांगितलेल्या आहेत त्या नकारात्मकता संपवणाऱ्या, संकटांचा नाश करणाऱ्या, इडापिडा ज्या आहेत त्या इडापिडा इडापिडेतून आपल्याला मुक्त करणाऱ्या आहेत. जेव्हा तुम्ही ह्या वस्तू घरातील प्रत्येक सदस्यावरून उतरवून घ्याल आणि जेव्हा तुम्ही या कापरासोबत जाळाल त्या क्षणात प्रत्येक व्यक्तीमध्ये असणारी बाधा, नजर, संकट, विघ्न हा जे काही असेल ते सगळं काही त्या कापरासोबत जळून त्याची राख होईल. हा उपाय प्रत्येक अमावस्येला करा. कमीत कमी सहा अमावस्या हा उपाय करा. सहा महिन्यांच्या आत याचा तुम्हाला एक हजार एक टक्के रिझल्ट जो आहे तो यायला सुरुवात होईल. आता असं नाही की एकच अमावस्या केला तर शंभर टक्के काम झालं. कधी खरा सॉरी खरं तर घरामध्ये कधी कधी खूपच जास्त त्रास असतो, घरामध्ये खूपच जास्त वाईट शक्ती जो ओरा असतो तो खूप जास्त निगेटिव्ह झालेला असतो, तो एका अमावस्येने नाही फरक पडत. त्याच्यासाठी कंटिन्यू प्रत्येक अमावस्येला हा उपाय करत चला. तुम्हाला मी गॅरंटीने सांगते की सहा अमावस्यामध्ये तुम्हाला याचा पूर्ण लाभ होईल. सहा अमावस्यांमध्ये घरातील सगळे भांडणं, कलह थांबतील, घरातील वातावरण जे आहे ते पूर्ण पॉझिटिव्ह होईल. जो ओरा आहे ना तोच पूर्ण तुमचा पॉझिटिव्ह होईल, ज्यामुळे घरात सकारात्मकता येईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.